कागद मोठा कामाचा. सुषमा वळणदार अक्षर काढण्याचा प्रयत्न करत होती. मनासारखे अक्षर येईना. तिने तो कागद फाडला. दुसरा घेतला. समाधान होईना. तोही फाडून फेकला. असे कितीदा तरी लिहिले. किती कागद चुरगाळले, फाडले, फेकले. शेवटी तिला कंटाळा आला. कागद, पेन ठेवून ती झोपी गेली. खोलीत जिकडे तिकडे विखुरलेले कागदाचे तुकडे. तेच तिच्या स्वप्नात आले. तिच्या भोवती गरगर फिरू लागले. एक तुकडा म्हणाला, सुषमा, तुझं अक्षर चांगलं आलं नाही, त्याचा राग तू आमच्यावर का काढलास? शेवटी तुला कागदावरच लिहावं लागणार आहे ना की? दुसरा तुकडा म्हणाला, फक्त लिहिण्यासाठीच नव्हे, तर पदोपदी तुला आमची गरज पडणार आहे. सुषमाला खरे वाटले नाही. कागदाचा एक तुकडा सांगू लागला, विश्वास नाही ना बसत. मग मला सांग, तू शाळेत जातेस, पुस्तक वाचतेस. पुस्तक छापण्यासाठी काय लागतं? कागद. ज्या वहीत लिहितेस तिलाही कागद लागतो. त्यांची वेष्टनही कागदाचीच. शिवाय वर्गातले तक्ते, नकाशे, तुमच्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका कागदाच्याच असतात. तसंच वर्षाच्या शेवटी तुम्हाला मिळणारं प्रगतीपत्र किंवा स्पर्धेत यश मिळाल्यावर दिलं जाणारं ते प्रमाणपत्र तेही कागदाशिवाय तयार करता येत नाही. पत्र लिहायला, ते पोस्टातून पाठवायला लागणारे पाकीट, त्या पाकिटावर चिकटवतात ते तिकीट, ते तिकीट विकत घ्यायला लागणारी रुपयाची नोट कागदाचीच असते. तुम्ही खेळायला पतंग बनवता, पाण्यात सोडायला होडी तयार करता, हवेत फेकायला विमान करता, त्यासाठी कागदच वापरतात ना. गाण घराघरांतून वर्तमानपत्रं, मासिका वाचली जातात. भिंतीवर दिनदर्शिका टांगतात. ती कागदावरच छापलेली असते. तुम्ही प्रदर्शन बघायला तिकीट काढता. आगगाडी, बसगाडीची तिकीट तीही कागदाचीच असतात. शाळांतून थोर महात्म्यांची, आपल्या घरांतून वाडवडिलांची छायाचित्र लावलेली असतात. तीसुद्धा नाना तऱ्हेच्या कागदांवर छापलेली आपण बघतो. कागदापासून तयार केलेली शोभेची फुलं, पानं अगदी खरीखुरी वाटावी एवढी सुंदर होतात. एवढंच काय, तुमच्यासाठी खाऊ आणतात, तोही कागदाच्याच पुड्यात बांधलेला असतो. कागदाचा एक तुकडा वायाने उडून सुषमाच्या तोंडावर जोरात पडला. तशी सुषमा खडबडून उठली. आपणच फेकलेले कागदाचे चिटोरे आपल्याला पाहून हसताहेत, असे तिला वाटले. क्षणभर डोळे मिटून तिने विचार केला. स्वप्नातल्या कागदांचे म्हणणे तिला पटले.
तिने फेकलेले चिटोरे गोळा केले. तेवढ्यात आई आली. अगं, ते फेकू नकोस. चिटोरे भिजत घालून त्यांचा लगदा करायचा. त्याच्यापासून टोपल्या, निरनिराळे पक्षी, प्राणी अशी छान खेळणी तयार करता येतात. प्राणक. कागदाचा असाही उपयोग होतो हे सुषमाला नव्यानेच कळले.